दरम्यान आणखी एक महत्त्वाची अपडेट, भारत पाक तणावात अमेरिकेचं वागणं हे विरोधाभासी आहे.
हम्म.
परवा अमेरिकेच्या उपाध्यक्षांनी आमचा काय संबंध असं म्हणत हात झटकले होते, पण आज अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांनी चर्चेसाठी मदत करू असं म्हणत मध्यस्थीची तयारी दर्शवली आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांचा भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांना फोन झालेला आहे. मार्को रुबिओ यांनी एस जयशंकर यांच्यावरून फोनवरून चर्चा केलेली आहे. भारती सहस्रबुद्धे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. भारती, अगदी चोवीस तासात अमेरिकेनं भूमिका बदललेली आहे, भूमिकेतून पलटी मारलेली आहे. चर्चेसंदर्भात काय अपडेट्स आहेत?
खरं तर अगदी काही तासांपूर्वी म्हणजे साधारण एक दीड तासापूर्वी आपण ही माहिती दिली होती आपल्या प्रेक्षकांना की मार्को रुबिओ परराष्ट्र मंत्री अमेरिकेच्या, त्यांनी मुनीर यांना फोन केला आणि मुनीर शी बातचीत केली. आपल्याला बातचीत बातचीतीत काय चर्चा झाली ते सुद्धा कळलेलं होतं आणि त्यात त्यांनी स्पष्ट केलं होतं की तुम्ही आता चर्चेचा मार्ग अवलंबला पाहिजे आणि चर्चेसाठी जर तुम्हाला गरज असेल तर अमेरिका मदत करायला, मध्यस्थी करायला तयार आहे. अगदी ह्याच पद्धतीने अगदी काही वेळापूर्वी एस जयशंकर आणि मार्को रुबिओ यांच्याशी यांची एकमेकांशी फोनवरून चर्चा झालेली आहे आणि अगदी तशीच वाक्य आपल्यापर्यंत प्रेस रिलीजच्या माध्यमातून आली आहे की त्यांनी भारतालाही याच पद्धतीने सांगितलं की गेले दोन दिवस हे जे एस्केलेशन ऑफ टेन्शन आहे, टेन्शन वाढत चाललेलं आहे, तणाव वाढत चाललेला आहे, तो तणाव जर निवळ निवळायचा असेल तर आता चर्चेचा मार्ग अवलंबावा आणि जर तुमची इच्छा असेल, जर दोन्ही देशांना मान्य असेल तर अमेरिका मध्यस्थी करायला तयार आहे. खरं तर आपण आता आपल्या बातमीची सुरुवात केली ते अत्यंत महत्त्वाचं आहे की काल जेव्हा जे डी व्हॅन्स असं म्हणतात की हा दोन देशांमधला मुद्दा आहे त्यामुळे आम्ही त्यात पडणार नाही, मात्र आपण बघतोय की गेले दोन दिवस ज्या पद्धतीने रात्री हल्ले प्रतिहल्ले होतात आहे त्या पार्श्वभूमीवर आपल्याला आता अमेरिकेची ही बदललेली भूमिका दिसते.
हम्म.
आता ते म्हणतात की तुम्ही चर्चा करा, चर्चेसाठी मार्ग शोधा की कुठल्या पद्धतीने चर्चा करता येईल आणि जर तुम्हाला त्यासाठी काही मदत हवी असेल तर आम्ही मध्यस्थी करायला तयार आहे. त्यामुळे सरळ सरळ आपल्याला अमेरिकेकडून मध्यस्थीचा मध्यस्थीच्या दृष्टीने पुढाकार घेत घेतला गेलेला दिसतोय. इतकंच नाही तर थोड्या वेळापूर्वी चीनकडनं सुद्धा अशाच पद्धतीने स्टेटमेंट आलेलं आहे.
हो.
चीनने सुद्धा हे सांगितलंय की हे दोन्ही देश आमचे शेजारी देश आहेत, तिथे अशा पद्धतीने टेन्शन नको आहे आणि चर्चा व्हायला हवी आहे आणि चर्चेसाठी त्यांनी सुद्धा जर मध्य मध्यस्थ म्हणून गरज असेल तर मध्यस्थ म्हणून राहायला तयार आहे अशा पद्धतीने.
हम्म हम्म.
त्यामुळे आता आपल्याला हे दिसतं आहे की गेल्या तीन दिवसात जी लष्करी कारवाई सुरू झालेली आहे त्याच्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय स्तरावर आता घडामोडी मोठ्या घडायला सुरुवात झालेली आहे.
खरंय, बरोबर आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या या घडामोडी महत्वाच्या आहेत. चीन, अमेरिका दोन महासत्ता मध्यस्थीच्या भूमिकेमध्ये गेलेल्या आहेत, त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतं याकडे लक्ष असेल. भारती, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवरची आणखी एक पुढची घडामोड बघूयात. पाकिस्तानकडून लष्कर नियंत्रण रेषेकडे आता चाल केली जाते असं दिसतंय. पाकिस्तान.